शहाणपणाचा दरबार भरतो, तिथे प्रत्येक पान सोनं होतं, तिथे प्रत्येक पान सोनं होतं. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माझे नाव खुशी. आज आपल्या शाळेतला एक विशेष अविस्मरणीय क्षण आपण सगळे अनुभवत आहोत. ग्रंथालय म्हणजे ज्ञानाचं मंदिर, शाळेचं हृदय. आज याच ग्रंथालयाचं उद्घाटन होत आहे. या सोहळ्याला उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालक आणि मित्रमैत्रिणींनो, आमचा मनपूर्वक नमस्कार, आमचा मनपूर्वक नमस्कार. ग्रंथालय म्हणजे यशाचं दार, ग्रंथालय म्हणजे यशाचं दार. ते उघडलं की उजळते संसार, ते उघडलं की उजळते संसार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मित्रांनो, आपल्या या माझे नाव शीतलराज राठोड. मित्रांनो, आपल्या या प्रत्येक कार्यक्रमाला अध्यक्षांची गरज असते, म्हणून मी अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय DK Kulkarni सरांना.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री प्रल्हाद कान्हेकर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रेयस पवार, संतोष सावंगीकर, लक्ष्मण कान्हेकर, राजेंद्र पवार, तसेच
तसेच विठ्ठलरावजी राठोड तंटामुक्त अध्यक्ष.
विठ्ठलरावजी राठोड तंटामुक्ती अध्यक्ष.
टाळ्या वाजवा. अध्यक्षाचे स्वागत करून.
मित्रांनो, पुस्तक आपल्याला विचार करायला शिकवतात, नवं जग दाखवतात आणि स्वप्नांना पंख लावतात. आज आपल्या शाळेत अशा पुस्तकाच्या घराचं उद्घाटन होत असल्यामुळे आपल्या आनंदाला पारावार उरला नाही. या सोहळ्याला उपस्थित सर्व मान्यवरांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षांचं स्वागत करण्यासाठी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेची मुख्यमंत्री ईश्वरी राठोडीला.
अध्यक्ष कुलकर्णी सर.
यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक DK Kulkarni सरांना.
पुढचे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रेयस पवार सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते पंडित सरांना.
क्लॅप.
तसेच संतोष सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते अकलोट सरांना.
Kale sir.
तसेच लक्ष्मण कानेकर सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते काळे सरांना. तसेच राजेंद्र पवार सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते शिवाजी लंगे सरांना.
या.
तसेच विठ्ठलरावजी राठोड तंटा मुक्ती अध्यक्ष यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते खजिने सरांना.
तसेच पवन राठोड सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आर्यनला.
टाळ्या वाजवूया रे.
प्रल्हाद कानेकर सरांचं ग्रंथ भेट देऊन स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.